देशातील बँकांच्या नफ्यात आर्थिक वर्ष 2023-24 पर्यंत सलग 6 वर्ष वाढ झाली असून, चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीतही वाढीचा कल कायम असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेनं देशातील बँकिंग आणि त्यातील कल याबाबतचा एक अहवाल काल प्रसिद्ध केला. त्यात ही माहिती देण्यात आली आहे. बँकांच्या मालमत्तेची गुणवत्ता सुधारत राहिली असून, एकूण अनुत्पादित कर्जांचे प्रमाण अर्थात एनपीए 13 वर्षातील सर्वात कमी नोंदवला गेला आहे. चालू वर्षाच्या मार्च अखेरीस एनपीए 2.7% आणि सप्टेंबरच्या अखेरीस 2.5% नोंदवला गेला आहे, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. सलग तिसऱ्या वर्षी नागरी सहकारी बँकांच्या मालमत्तेची गुणवत्ता सुधारली आहे. भांडवल पर्याप्तता आणि नफाही वाढला आहे. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी कर्ज वितरणात दुहेरी आकड्यात वाढ दर्शवली आहे, तर त्यांच्या एकूण थकीत कर्जांचे प्रमाण यावर्षी सप्टेंबरच्या अखेरीस 3.4 टक्क्यांपर्यंत घसरले आहे, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे.